अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आशीर्वादामध्ये मिळालेल्या नारळाचं आपल्याला काय करायचं असतं? बऱ्याचदा प्रश्न पडतो. आपण मंदिरांमध्ये जातो किंवा कोणी महिलांची, सवाष्ण महिलांची कोणी ओटी भरतं, बऱ्याच ठिकाणी आपल्याला नारळ मिळत असतं. तर त्या नारळाचं नक्की करायचं काय हे आपल्याला कळत नाही. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ती अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. कारण बघा, हे नारळ म्हणजे कुठल्याही पूजेमध्ये आपण नारळाचा वापर करत असतो आणि हे नारळ जे आहे त्याचा योग्य प्रकारे त्याचा वापर झाला पाहिजे, नाहीतर मग आपल्याला काय ते आशीर्वादाच्या रूपामध्ये मिळालेलं नारळ असतं, तर त्यामुळे त्याचा योग्य वापर झालाच पाहिजे. कुठल्याही पूजेच्या वेळी देवी देवतांना आपण नारळ अर्पण करत असतो आणि हे अनेक वर्षांपासून चालत आलेलं आहे. आपण बघा, अगदी पूर्वीपासून बघतोय की कुठलीही पूजा असेल, काही असेल, ती नारळाशिवाय पूर्ण होत नाही. नारळाशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण असते. मग कुठलं हवन असेल किंवा कुठला विधी असेल त्यामध्ये नारळ आपण वापरतोच. तर या नारळाचं नंतर करायचं काय, तर ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नारळ हे बघा देवी लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं, तर त्यामुळे हे जे नारळ आहे तर त्याचा योग्य वापर झाला पाहिजे आणि ते एक आशीर्वाद म्हणून आपल्याला मिळालेलं असतं. आपण मंदिरामध्ये जातो, तिथे आपल्याला गुरुजी जे आहे ते नारळ आपल्याला परत करत असतात, अर्पण करत असतात आपण ओटी भरल्यानंतर. यानंतर बघा, आता जेव्हा सत्यनारायण वगैरे होतो तेव्हा आपला जो नवरा आहे तो आपली ओटी भरताना आपल्याला ओटी भरताना म्हणजे जेव्हा गुरुजी सांगतात की आता तुम्ही तुमच्या नवरोबांचे पाय पडा, त्यानंतर आपले जे नवरा आहे ते त्यानंतर आपल्याला नारळ देत असतात. त्यानंतर मंदिरामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी आपल्याला नारळ मिळतं. तर कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा आशीर्वादाच्या रूपामध्ये मिळालेलं आपल्याला नारळ असतं तर ते तुम्ही बघा कुठे म्हणजे ते नारळ एक आशीर्वाद असतो, देवी आईचा तो आशीर्वाद असतो, तर त्यामुळे ते तुम्ही एखाद्या ठिकाणी जपून ठेवू शकतात किंवा लाल कापडामध्ये बांधून तर तुम्ही घरामध्ये लटकवू शकतात की जेणेकरून नकारात्मकता जी आहे ती तुमच्या घरामध्ये येणार नाही. किंवा त्या नारळाला तुम्ही फोडून त्याचा गोड पदार्थ बनवू शकतात, तिखट पदार्थ नाही, कारण ते एक देवी आईचा आशीर्वाद म्हणून आपल्याला मिळालेला असतं आणि तो जो प्रसाद आहे तो तुम्हाला घरातल्यांनीच खायचा असतो. म्हणजे आपल्या घरामधले जे आई वडील मुलगा, आपल्या जे कुळातले आहे, आपल्या घरातले आहे, त्यांनी तो खायचा असतो. घरच्या बाहेरच्यांना तो प्रसाद द्यायचा नसतो. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि कधी पण लक्षात ठेवा, नारळ हे सोमवारी फोडायचं नसतं. सोमवार सोडून इतर दिवशी तुम्ही नारळ फोडू शकता, ठीक आहे. तर जे प्रसादाच्या रूपामध्ये जे मिळालेलं नारळ आहे तर ते तुम्ही फोडून खाऊ शकतात किंवा ते घरामध्ये एका लाल कापडामध्ये ते बांधू शकतात की जेणेकरून कोणाची नजर वगैरे जी आहे ती घराला लागणार नाही, वाईट शक्तींचा घरामध्ये प्रभाव राहणार नाही, नकारात्मकता घरामध्ये येणार नाही. तर यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होत असतो. फक्त लक्षात ठेवा, ते नारळ आपल्याला कोणाला द्यायचं नाही, नाही तर आपण काय करतो, आपल्याला मिळालेलं आहे मग तेच परत कशाला तरी वापरतो, तर असं करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण बघा नारळा उतारा वगैरे करण्यासाठी सुद्धा नारळ वापरतो. जसं मी तुम्हाला नेहमी अमावास्या पौर्णिमेला सांगत असते की घराचा तुम्ही उतारा करा, गाड्यांचा उतारा करा, तुमचं शॉप आहे, बिझनेस आहे, त्यांचा तुम्ही उतारा करा. तर जेव्हा तुम्ही उतारा केलेलं नारळ असतं ते लक्षात ठेवा, ते आपल्याला खायचं नाही आहे. आता कर्पूर होमसुद्धा बऱ्याचशा ताई करतात. तर कर्पूर होम वगैरे म्हणजे ज्या गोष्टींमध्ये आपण नारळाच्या सहाय्याने उतारा करत असतो, वाईट गोष्टींचा प्रभाव होऊ नये यासाठी आपण ते वापरत असतो. तर अशा गोष्टींसाठी जेव्हा आपण उतारा करण्यासाठी नारळ वापरतो तर ते आपल्याला कधी पण फोडून खायचं नसतं. कारण बघा आपण ते माणसांवरून फिरवतो, आपल्या मुख्य दरवाजावरून फिरवतो, मग त्यावेळेस काय होतं, त्या नारळामध्ये त्याची नकारात्मकता येते, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला ती नकारात्मकता जी आहे ती त्या नारळामध्ये खेचली जाते आणि मग ते आपल्याला फोडून खायचं नसतं. अशा वेळेस ते नारळ एक तर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा एखाद्या झाडाजवळ तुम्ही टाकू शकतात किंवा एखादा खड्डा करून, छोटासा खड्डा करून तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात, चालेल. पण ते नारळ मग आपल्याला प्रसादाच्या रूपामध्ये खायचं नसतं. तर या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. जेव्हा आशीर्वादाच्या रूपाने तुम्हाला गुरुजी किंवा तुमच्या ओटीमध्ये एखादं नारळ टाकलं जातं तर ते नारळ तुम्ही एक तर घरामध्ये एखाद्या ठिकाणी लटकवू शकतात वरती, किंवा ते प्रसाद म्हणून खायचं आहे. त्यातल्या त्यात ते सोमवारी फोडायचं नाही आहे आणि त्याचा गोड पदार्थच आपल्याला करायचा आहे, तिखट पदार्थ करायचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, उतारा करण्यासाठी आपण जे नारळ वापरतो तर ते आपल्याला फोडून खायचं नाही आहे, ते आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे अर्पण म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये वगैरे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर हे जे नारळ आहे याला खूप महत्त्व आहे. बघा उगाचच आपण मिळालेलं नारळ वर्षानुवर्षे तसंच ठेवतो, मग आपल्याला कळत नाही की त्याचं नक्की काय करायचं. आणि बऱ्याचशा मग कमेंट येतात की ताई मला ओटीमध्ये मिळालेलं नारळ आहे, त्याचं काय करावं वगैरे. किंवा समजा तुमच्या घरामध्ये कुठली पूजा असते ना, तर त्यावेळेस त्या गुरुजींनाच तुम्ही विचारून घ्या की गुरुजी उत्तर पूजा झाल्यानंतर या नारळाचं आपल्याला काय करायचं आहे. तर बरेचसे गुरुजी स्वतः तुम्हाला सांगतात की नाही, हे नारळ जे आहे ते उद्या तुम्ही असं असं करा. तर लक्षात ठेवा, ही गोष्ट का महत्त्वाची आहे, गोष्ट छोटीशी आहे पण ते पूजेमध्ये वापरलेलं नारळ असतं, तर त्याची योग्य विल्हेवाट म्हणण्यापेक्षा त्याचा योग्य वापर जो आहे तो झाला पाहिजे. कारण काय, मग त्याचे चांगले परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. उगाचच आपल्या हातून माहितीच्या अभावी काही चुकीचं घडलं तर मग त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्यालाच भोगावे लागतात. तर त्यामुळे ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.